नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे तुळजाभवानीच्या शिखराचा थोडक्यात इतिहास. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे तुळजाभवानी, जी साडेतीन शक्तिपीठातलं हे पूर्णपीठ, ज्याचे संदर्भ या तुळजाभवानीचे रामायण कालखंडापर्यंत सापडत आहेत. तर ज्यावेळेस आपण तुळजापूरच्या या असणाऱ्या ठाण्याचा अभ्यास करतो, तिथं असणाऱ्या तिच्या जी काही मंदिर आहे याचा ज्यावेळेस आपण अभ्यास करतो तर आपल्याला दिसून येत आहे की रामायण हा कालखंड हा जुना आहे, मात्र याचे खरे संदर्भ आपल्याला इथं जी सत्ता होती देवगिरीच्या यादवांची सत्ता 1326 पर्यंत राहिलेली आहे. यादवांच्या कालखंडामध्ये बऱ्याच आपल्या संकल्पना आहेत की तुळजाभवानीचं जे मंदिर आहे तर तुळजाभवानीच्या मंदिर हे हेमाडपंथी शैलीतलं मंदिर आहे. मात्र ज्यावेळेस आपण संदर्भ पाहतो तर हे अतिशय चुकीचं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. कारण का तशा प्रकारची रचना जर आपण पाहिली मंदिराची तर फार अजिबात त्याला जुळत नाही आहे. याची कारणं मी थोडक्यात या ठिकाणी वर्णन करतोय. तर हे वर्णन करत असताना यादवांची सत्ता ज्यावेळेस गेली आपली 1326ची, त्याच्यानंतर इथं बहामनीची सत्ता आली आणि गुलबर्ग्याला बहामनी जे होता फिरोजशाह बहामनी वगैरे, तर यांच्या कालखंडामध्ये इथं आपल्याला दिसतंय की स्पष्टपणे 1920च्या तुळजाभवानी नावाच्या पुस्तकामध्ये तसं वर्णन करण्यात आलेलं आहे की हिजरी 890 म्हणजेच 1469 साली मंदिराचा पाया घातला. पहिला उल्लेख हा बहामनीच्याच कालखंडातला आहे. आणि दुसरा उल्लेख तुळजाभवानीच्या मूर्तीचा, ज्यावेळेस आपण तुळजाभवानी शब्द आपल्याला जो दिसतोय तो इसवी सन 1498 सालचा, तो आहे काटीचा एक जो शिलालेख आहे, तुळजापूर तालुक्यातलं काटी त्या ठिकाणचा एक शिलालेख आहे. फिरोजशाह बहामनीच्या कालखंडामध्ये हा जो काही तुळजाभवानीची प्रतिष्ठापना केली अशा प्रकारचा उल्लेख त्या शिलालेखामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय. त्याच्यानंतरचा दुसरा जो उल्लेख असेल मंदिराचं बांधकाम पूर्ण झाल्याचा जो उल्लेख आहे तर तो उल्लेख आहे आदिलशाहच्या कालखंडातला, म्हणजेच तो आहे हिजरी 1010 म्हणजेच 1589 सालचा उल्लेख आहे. म्हणजे याचा अर्थ होतो की स्पष्टपणे तिथं सांगितलेलं आहे की यादवांचं मी मगाच सांगितलं, यादवांचं 1326ला राज्य संपलं, मग इथं जे पाया घातला वगैरे जे उल्लेख आलेला आहे तर ते त्याच्यानंतरचा उल्लेख आलेला आहे. आणि त्यातही महत्त्वाचं, हा पाया पूर्ण झाला आदिलशाहच्या कालखंडामध्ये किंवा आदिलशाही कालखंडामध्ये 1589ला. याचा अर्थ असा होतो की इथं आपल्याला मंदिर बांधून पूर्ण झालं असं जे आपण म्हणतो असं अजिबात नाही आहे. कारण का आणखी एक उल्लेख आपल्याला संदर्भ सापडलेला आहे की तुळजाभवानीचा गाभारा किंवा तुळजाभवानीचं जे मूळ जिथं मूर्ती बसते ते सोडून बाकीचे सर्व जे आले पुढचं जे बांधकाम असेल तर ते पुढचं बांधकाम हे त्यानंतरच्या कालखंडामध्ये असं स्पष्ट उल्लेख त्या ठिकाणी आलेला आहे. आणि याचंही जर प्रचिती आपल्याला घ्यायचं असेल तर ज्यावेळेला आपण मंदिराची आतली बाजू ज्यावेळेस आपण पाहतो, त्याची मोजमाप जर आपण पाहिली मंदिरातली, तर मंदिरातली आतली जर गाभारा आपण जर पाहिला तर गाभाऱ्याची लांबी आणि रुंदी 2.70 इंटू 2.70, म्हणजे 2.70 2 बाय 2.70 मीटरचा हा गाभारा आहे. त्याच्यानंतर पुढचा आपण अंतराळ म्हणतो, जिथं पेटी ठेवली जाते किंवा चोपदार दरवाजाचा, तर ते तेवढ्याच साईजचं त्या ठिकाणी ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर सिंहाचा गाभारा ज्याला पुढचा जो आहे, जिथं आपण उभारून दर्शन घेतो देवीचं, तर त्याला सिंहाचा गाभारा तुळजापूर म्हणजे या मंदिरामध्ये म्हटलं जातं. तर त्याची जी लांबी रुंदी आपण बघितली 4.70 बाय 4.70 मीटरचा हा गाभारा आहे. आणि पुढं आपण जिथून मुखदर्शन करून बाहेर निघून जातो किंवा धर्मदर्शन त्याला नाव दिलं आहे, तर तो म्हणजेच एकंदर जिथं घाटी बांधलेली आहे, घंटी असते, भवानीशंकर जो आहे त्याच्या पुढचा गाभारा हा 11 मीटर बाय 11 मीटरचा आहे. मी एवढ्याकरता हे सांगितलं की जे मूळ गाभारा आहे ते सोडून त्याच्यानंतरचं जे पुढचं बांधकाम आहे त्यानंतरचं आहे, असा उल्लेख पुस्तकामध्ये आपल्याला स्पष्ट सापडलेला आहे. आणि त्याची जर आपल्याला पडताळणी करायची असेल तर जो पुढचं जे बांधकाम असेल, हेमाडपंथी शैली आपण म्हणतो, तर त्याचा कुठंही मागमूस या ठिकाणी लागत नाही आहे. प्रत्येक खांब हा वेगळ्याच धाटणीचा आहे. कुठून तरी खांब आणले आणि ते मंदिरात त्या ठिकाणी रोवलेले आहे, टेकन त्या ठिकाणी दिलेलं आहे, असं आपल्याला त्या ठिकाणी स्पष्टपणे दिसायला लागतं की हेमाडपंथीमध्ये असं कुठल्याही प्रकारे म्हणजे फक्त टेकणं दिली म्हणजे हेमाडपंथी अजिबात होत नाही. त्यावेळेस ते खांब वापरलेले आहेत. मात्र हे मंदिर जुनं नाही आहे, कारण का त्याच्या खांबाची साईज बघितली, त्याच्यावरलं ओबडधोबडपणा बघितला तर अलीकडच्या कालखंडात म्हणजेच एकंदर मोगल कालखंडामध्ये हे असावं आपल्याला दिसतंय. म्हणजे 16व्या आणि 17व्या शतकामध्ये हे केलेलं असावं असं 1920च्या पुस्तकानुसार आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. दुसरा मुद्दा या ठिकाणी जो घेतोय आपण की आता हे जे मंदिर असेल तर हे मंदिर आदिलशहाच्या कालखंडामध्ये आपण सांगितलं, तर त्याच वेळेला या मंदिराचं ज्यावेळेस नामांतर आपण बघितलेलं आहे, सॉरी या तुळजापूरचं जे नाव नामांतर जे झालं तर ते नामांतर सुद्धा आपल्याला दिसतंय की 1489 साली चिंचपूरचं नाव बदलून पुन्हा तुळजापूर झालेलं आहे. जी भक्ताच्या हाकेला त्वरित धावून जाते तिला त्वरितावरून तुळजा आणि तुळजापूर जिथं निवासस्थान आहे त्याच्यावरून तुळजाभवानी किंवा तुळजापूर अशा प्रकारे नाव पडलेलं आहे या गावचं, म्हणजे ते 1489 आहे. पुन्हा आणखी आपण गाभाऱ्याकडे या ठिकाणी वळायचं आहे. ज्यावेळेला आपण गाभाऱ्याचा आढावा घेतो तर त्यावेळेला आपल्याला असं दिसतंय की गाभाऱ्याचा किंवा मंदिरचा पहिला फोटो प्राचीन ज्याला आपण म्हणता येईल तर तो आहे साधारणतः 1895 ते 99च्या आसपासचा एक फोटो. म्हणजे हे जे ठाणं आहे 1724 नंतर हैदराबादच्या निजामाच्या ताब्यामध्ये गेले आहे. तत्पूर्वी 1710 साली मोगलांच्या वतीने या तुळजापूरची जी सत्ता होती तर राजे रावरंभा निंबाळकर यांच्याकडे होती आणि त्यामुळं तशाही प्रकारचा एक कागद सापडलेला आहे. तर त्या कागदामध्ये वर्णन करण्यात आलेलं आहे की 1710-11ला या निंबाळकरांनी म्हणजे राजे रावरंभा निंबाळकरांनी हा जो असणारा तुळजापूरचा तुळजाभवानीचा जो परिसर आहे, म्हणजे मूळचा परिसर म्हणण्यापेक्षा जी तटबंदी असेल ह्या तटबंदी ओऱ्या बांधल्या अशा प्रकारचा उल्लेख आहे. आणि म्हणूनच आपण पाहिलेलं आहे की तुळजापूरच्या देवीच्या मंदिरामध्ये आपण चाललो तर निंबाळकर दरवाजा जे म्हटलं जातं तर तेच निंबाळकर म्हणजेच राजे रावरंभा निंबाळकर आणि बाजूचा जो परिसर असेल तटभिंत असेल आणि त्याच्यानंतर असणारा पाठीमागचा जे छत्रपती शिवाजी महाद्वार याची बांधणी जी असेल हे रावरंभा निंबाळकरने केले आहे. मग आपण पुन्हा मंदिरात आपण ज्यावेळेस जातो तर 1724 नंतर आता इथं निजामाची सत्ता आली असं जे सांगायला लागलो होतं, तर त्याचा दरबारी फोटोग्राफर ज्याचं नाव आहे राजा दीनदयाल यानं पहिला फोटो तुळजाभवानीच्या शिखराचा काढलेला आहे आणि तो फोटो सांगितला आत्ताच की 1895 ते 99च्या आसपास असावा. या फोटोचं निरीक्षण करूया आणि त्याच्यानंतरचा दुसरा फोटो आपण जर पाहिला तर त्याच्यामध्ये आपल्याला बदल झालेले दिसत आहेत. तर ते बदल कुठले आहेत? राजा दीनदयालनं काढलेला फोटो आपण जर बारकाईनं पाहिला तर त्या शिखरावर कुठेही बाजूला आपल्याला मिनार दिसत नाही. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा पुन्हा बदल झालेला आपल्याला दिसतोय. हे मिनार कदाचित 1911 साली इथं जो काही सत्ता परिवर्तन झालं हैदराबादमध्ये, म्हणजे सातवा आणि शेवटचा निजाम आला मीर उस्मान अली खान, तर त्याच्या कालखंडामध्ये झाला असावं असं या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. दुसरा की शिखर पुन्हा याचा अर्थ आहे की शिखर जुनंच आहे, शिखर जुनंच आहे मात्र त्याच्यामध्ये बदल झाले. मग आपण जे सुरुवातीला सांगायला लागलो की हेमाडपंथी कसं नाही आहे, हेमाडपंथीमध्ये आपल्याला माहीत आहे की कुठं वीट बांधकाम नसतं, हे विटाच्या बांधकाम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजेच याचा अर्थ होतो की त्यानंतरच्या कालखंडामध्ये जसं जमल तसं बांधकाम केलं आहे, फक्त खालची जी बाजू असेल मंदिराची हे जुनी आहे, शिखर त्यानंतर बसवलं गेलं असावं असं आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. मिनार पुन्हा उभा राहिले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा आपल्याला जो उल्लेख या मंदिराचा करायचा असेल की हेमाडपंथी कसं नाही, तर या मंदिरावर अगदी अलीकडल्या कालखंडामध्ये वरी माळवद होतं, जे खेडेगावला लाकडी माळवद असतं त्याच्यावर माती टाकून केलं. हेमाडपंथीमध्ये हे अजिबात शक्य नाही आहे किंवा नसतं. तो एक उल्लेख त्या ठिकाणी आपल्याला हा हेमाडपंथी नाही म्हणजेच हे मंदिराचं जे प्राचीनत्व असेल हे जुन्या कालखंडामध्ये त्या ठिकाणी जात नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये 2000च्या आसपास पुन्हा आणखी एकदा सुधारणा व्हायला लागली, ते मिनार बाजूचे गेले. पुन्हा त्यानंतरचा पुढचा कालखंड आपण पाहतो, 1993ला भूकंप झाला आणि भूकंपामध्ये मंदिराची पुढची जी बाजू असेल त्यांना हानी पोचली, तर त्याच्यामध्ये सुद्धा जी असेल बरंचसं त्या ठिकाणी असणारा मंदिराचा जो गाभारा असेल, सॉरी गाभारा तर आहेच, मात्र शिखर जे असेल याला हानी पोचली आणि म्हणून पुन्हा एकदा या शिखराला पुन्हा त्याची पुनर्रचना त्या ठिकाणी करण्यात आली. आजचं शिखर त्या ठिकाणी दिसतंय. आता या शिखराचा ज्यावेळेस आपण आढावा पुढं टप्पा आणखी आपण पाहिला तर 1938च्या आसपास हे जे शिखर आज दिसतंय आपल्याला म्हणजे जुनंच आहे शिखर, त्यातले फक्त टप्पे बदलायला लागले, त्याला नूतनीकरण व्हायला लागलं. 1938ला बीडचे जे थिगळे सावकार आहेत तर त्या थिगळे सावकार आहेत रंगनाथ आप्पाजी थिगळे जे सावकार होते थिगळे, तर त्यांनी 40,000 रुपये खर्च करून आजचं जे काही शिखर आहे तर त्याची पुनर्रचना किंवा तिथं वरच्या बाजूचा कळस बसवण्याचं काम त्यांनी केलं असंही या ठिकाणी म्हटलेलं आहे. याचा अर्थ होतो की शिखर वारंवार त्या ठिकाणी त्याचे टप्पे बदलत गेलेत. मात्र हेच दुर्दैव आज या मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाबतीत आपल्याला दिसून आलं. त्याचं कारण आहे की या मंदिराची ही ती काही जी काही कॅपॅसिटी असेल, कारण का आतल्या बाजूला ज्यावेळेस आपण जातो तर तिथं कुठं खांब आपल्याला दिसत नाही आहेत, ते भिंतीवर टेकलेलं आहे आणि याच्यावर किती वजन लादावं याचा कुठलाही प्रकार नियोजन न करता शिखराचा जो बोजा असेल त्या असणाऱ्या गाभाऱ्यावर त्या ठिकाणी टाकला आणि म्हणून आपल्या पाहिजे त्या पद्धतीनं जसं बदल होत गेले मंदिरामध्ये त्याला पुन्हा टाईल्स लावल्या गेल्या. आणि अलीकडल्या कालखंडामध्ये पुरातत्व विभागाचं खरं तर धन्यवाद आपण मानूया की ज्यावेळेस टाईल्स काढण्यात आल्या, दगडावर कधी टाईल्स आणि दगडावर कधी रंग द्यायचा नसतो, मात्र इथं दिला होता, तर त्या काढल्यानंतर मात्र धक्कादायक अशा प्रकारची माहिती आपल्याला दिसून आली. आणि जो गाभारा आहे तर त्या गाभाऱ्याला पूर्णपणे मोठमोठ्या अशा प्रकारच्या भेगा पडलेल्या आहेत, म्हणजे क्रॅक्स गेलेले आहेत आणि त्यामुळं पुन्हा हे मंदिराचा जो गाभारा असेल तो धोक्यात आलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. तर त्याची पुनर्बांधणी आता होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली, तशा प्रकारच्या बातम्या आम्ही पाहिलेल्या आहेत. तर अशा रीतीनं हे जे टप्पे आपण जर पाहिले असतील तर ते टप्पे वारंवार तिथं बदलत गेलेले आपल्याला दिसत आहेत. पहिला फोटो शिखराचा आपण पाहिला होता तो 1895चा आणि त्याच्यानंतर आज जो फोटो पाहतोय म्हणजेच एकंदर 1895 पासून शिखर आहे हे आपल्याला स्पष्टपणे आहे. मात्र त्याच्या अगोदरचा पुरावा ज्यावेळेस मगाशी सांगितल्यासारखं की या शिखराच्या पुढची बाजू जी असेल किंवा त्याच्यानंतर पुढचे जे टप्पे असतील तर हे टप्पे पुन्हा त्यानंतरच्या कालखंडामध्ये बांधले गेलेत. मंदिर प्राचीन अजिबात नाही. एक जे काही गाभारा असेल त्या गाभाऱ्याच्या पुढं टुमदार अशा प्रकारचं मंदिर असावं, अन्यथा इथं अहिल्यादेबाई जी काही देवी होळकर असतील यांनी फार छान विहिरी बांधली आहेत. भगवतीची विहीर त्या ठिकाणी आहे किंवा आणखी अशा प्रकारच्या जवळपास 27 बारव विहिरी या ठिकाणी आहेत. तर त्या लोकांनी जर दान करायचं असतं तर मंदिरच बांधून काढलं असतं, मात्र टुमदार मंदिर जिथं फक्त गाभारा आहे तिथं आपल्याला असू शकतं आणि म्हणून त्या लोकांनी तशा प्रकारे मंदिर न बांधता बाजूचं काय परिसर असेल बांधण्याचं काम त्या ठिकाणी केलं असं आपल्याला म्हणता येईल. पाहूयात शिखराचे टप्पे आता पुढं कुठपर्यंत जातील हे आपल्याला माहीत नाही, मात्र आपण 1895चं शिखर आहे तर याच्यानुसार आज इथपर्यंत पोहोचले. पुढचा कालखंड कसा असेल ते पुढच्या पुढं आपण पाहूया. तूर्त थांबूया आपण. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. आपल्या सूचना सुद्धा मांडायला त्या ठिकाणी विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.